हाय, नमस्कार, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तर आज मी बनवणार आहे सत्यनारायण देवाचा प्रसाद. तर सर्वात आधी आपण घेऊया बारीक रवा. रवा घेतल्याच्यानंतर काजू, बदाम, इलायची आणि पुन्हा थोडंसं मी घेतलेलं आहे तिथं मी घेतलेला आहे थोडासा सुका मेवा. तर तुम्ही बघू शकता मी ताटामध्ये साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वात आधी एक चमचा तूप टाकून छानपैकी त्याला असं बारीक गॅसवर भाजून घेऊया. आणि ते झालं माझं भाजून झाल्याच्यानंतर मी आता एका प्लेटामध्ये काढून घेते. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे थोडेसे ड्रायफ्रूट्स. त्याला छान असं भाजून घेत आहे. भाजल्याच्यानंतर चव छान येत असते म्हणून मी त्याला छान भाजून घेते. आता त्याच्यामध्ये मी दूध ॲड करते. दूध टाकल्याच्यानंतर अर्धा केळं घेतलेलं आहे मी. अर्धी केळी छानपैकी असे चुरून त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे मी चवीसाठी. आणि वरून थोडीशी साखर टाकलेली आहे. मी जास्त गोड बनवलेलं नाही आहे. आमच्या घरामध्ये पण थोडंसं गोड आवडत नाही जास्त, म्हणून मी कमीच गोड टाकून केलेलं आहे. आणि थोडंसं मी दूध ॲड करते त्याच्यामध्ये अजून. त्याला छानपैकी असं केळी छान असं मॅश करून घेते. त्याच्यामध्ये मी तुळशीचे पानं टाकलेले आहेत, आता तुम्ही बघू शकता. आणि आता टाकत आहे मी त्याच्यामध्ये रवा भाजलेला. तुम्हाला चॅनलवरती नवीन आहात तर तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असा सपोर्ट तुम्ही देत जावा. तर मी त्याला छान असं हलवून असं झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते वाफेला छान असं शिजून येईल. तर माझं शिजून झालेलं आहे. आता मी त्याला छान आलतून वलतून परतून घेते. परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता माझं एकदम तयार झालेलं आहे. सत्यनारायणचा प्रसाद तयार झालेला आहे. तर मी आता थोडंसं पाणीचा शितोडा देत आहे त्याच्यावरती आणि परत झाकून ठेवलेला आहे. मग ती फक्त बारीक गॅस फक्त बारीक ठेवायचा, गॅस जास्त मोठा करायचा नाही, जेणेकरून जळणार नाही. आणि मी परत त्याला एकदा हलवून घेते. हलवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की ते मोकळा मोकळा आणि अगदी आपण जसं सत्यनारायणच्या पूजेला प्रसाद करतो तसाच प्रसाद झालेला आहे. आता मी एका प्लेटामध्ये घेऊन सर्व करत आहे. त्याच्यावर तुळशीची पानं ठेवत आहे. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. टाटा, बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओसाठी.